आज पूर्ण कल्याण dombiwali या परी झोन तीनमध्ये परिमंडळामध्ये आपण सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, आठी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन आणि ऑल आउटचं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आमच्या सगळ्या पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, डेचे स्टाफ असेल, नाईटचा स्टाफ असेल, मोठ्या संख्येने आम्ही याच्यामध्ये जवळजवळ दोनशे चाळीस अधिकारी कर्मचारी या पूर्ण ऑल आउट ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि त्यामध्ये जो स्टेशन परिसर असेल की किंवा गर्दी ठिकाण आहे, ज्या ठिकाणी असे काही शरीराविरुद्ध गुन्हे किंवा रोडवरती काही प्रकार गुन्ह्याचे घडतात, अशा ठिकाणचे गुन्हेगार असतील, त्याचप्रमाणे काही ठिकाणी दारूचं सेवन केलं जात असतं किंवा मोकळी मैदानं असेल त्या ठिकाणी काही लोक बसून त्या ठिकाणी काही वेगळ्या प्रकारची नशा करत असतील, अशा ठिकाणच्यावरती टार्गेट करण्याकरता हे कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. आणि आटी पोलीस स्टेशनचे आमचे अधिकारी कर्मचारी सर्व सिनियर पी आणि आमचे एस ए पी या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत.
INDIAN T V NEWS, आमचे चॅनल तुमच्या बातम्या. तर अशाच काही बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा.